आमचा त्यांच्याशी काहीही संबंध नाही. त्या कागदावर असलेल्या सहीशी आणि त्यांच्याशी आमचा कोणताही संबंध नाही.
काल झालेल्या बैठकीत काही कारणास्तव चुकून म्हणता येईल मी सही त्या ठिकाणी केल्या गेली.
मी असा कुठलाही आक्षेप घेतला नाही किंवा कुठे सही नाही केली नाही. ही न्यूज सपशेल खोटी आहे.
नवनीत राणांमुळे पराभव झाला, पत्र व्हायरल का? राणांविरोधात तक्रार केली, मग आता माघार का? Amravati त भाजपमध्ये चाललंय तरी काय? तक्रारीच्या पत्रावर खोट्या सह्या, घुमजाव का? कुणी म्हणतंय सही केलीच नाही, कुणी म्हणतंय चुकून सही केली, तर कुणी म्हणतंय आमचा त्या पत्राशी काही संबंध नाही. Amravati भाजपचे हे पालिका निवडणुकीतले उमेदवार, ज्यापैकी बहुतांश पराभूत झालेत. राज्यात महापालिका निवडणुकीचे निकाल लागले आणि Amravati भाजपमधला असंतोष उफाळून आला. भाजपच्या अधिकृत उमेदवाराविरोधात प्रचार करणाऱ्या नवनीत राणांबद्दल तक्रारीचा सूर उमटला, पण काहीच वेळेत हा सूर लगेच मावळलाही. इतका की अनेकांनी व्हिडिओच्या माध्यमातून नवनीत राणांबद्दल तक्रार नाही असं स्पष्टीकरण दिलेलं आहे. नेमकं काय घडलंय सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. Amravati त भाजपला 25 जागा जिंकता आल्या. बहुमताचा आकडा हा 44 आहे. भाजपच्या अनेक उमेदवारांचा निसटता पराभव झाला. या निकालानंतर नवनीत राणांच्या हकालपट्टीची मागणी पुढे आली. पराभूत उमेदवारांनी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहित ही तक्रार केल्याचं समोर आलं. पण आता त्या तक्रारीवरून काहींनी घुमजाव केल्याचंही समोर आलंय. तक्रारीच्या पत्राशी आमचा संबंध नाही, आम्ही चुकून सह्या केल्या, त्या आमच्या सह्याच नाहीत, अशी कारणं आता काही उमेदवार देत आहेत. महापालिका निवडणुकीत पराभव झाल्यानंतर 22 जणांनी नवनीत राणांविरोधात तक्रार मुख्यमंत्र्यांकडे केली होती आणि राणांना भाजपमधून काढून टाकण्याची मागणी केली होती. पण त्यावर माघार घेत नवनीत राणांनी आपला प्रचार केला असं स्पष्टीकरण व्हिडिओतून देण्यात आलंय. पाहूया पराभूत उमेदवारांचं नेमकं काय म्हणणं आहे.
आणि सद्यस्थितीत प्रसारमाध्यमामध्ये जे पत्राचा आणि सह्याचा जो इश्यू चालू आहे त्याच्याशी माझा काही घेणं नाही आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त मी एवढंच सांगेल. नमस्कार, जय श्रीराम.
की त्यामध्ये आम्ही आमच्या पक्षाचे अध्यक्ष माननीय नितीनजी धांडे साहेब यांची वरिष्ठांकडे तक्रार केलेली आहे आणि आमचे पक्षाचे स्टार प्रचारक नवनीत भाभी यांचेसुद्धा त्यात तसं नाव टाकण्यात आलं आहे. परंतु आमचा त्यांच्याशी काहीही संबंध नाही. त्या कागदावर असलेल्या सहीशी आणि त्यांच्याशी आमचा कोणताही संबंध नाही. मी त्याच्यावर कोणतीही सही केलेली नाही.
फार थोड्या मतांनी निसटता पराभव या निवडणुकीमध्ये झालेला आहे आणि त्या पराभवाची सर्वस्वी जबाबदारी ही माझी स्वतःची आहे. माझा भारतीय जनता पार्टीच्या सर्वच नेत्यांनी कसून प्रचार केलेला आहे. विशेषतः नवनीतताई राणा यांनी माझ्यासाठी प्रचारसभा घेऊन आणि त्यांचे कट्टर समर्थक सुधीर यावले अपक्ष उमेदवार असताना त्यांना माझ्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं व्यासपीठावर आणून मला पाठिंबा घोषित करून मला चांगली मदतच केलेली आहे. त्यामुळं जे काही मीडियामध्ये सुरू आहे यावर माझा कुठलाही आक्षेप नाही आणि अशा प्रकारची माझी कुठलीही तक्रार नाही. धन्यवाद.
खासदार नवनीत जी राणा हमारे प्रचार के लिए आए थे, उनके प्रचार से मुझे कोई नुकसान नहीं हुआ. जय श्री राम.
नवनीतजी राणा आपल्या नेत्या, त्यांच्या विरोधात काही आक्षेपार्थ मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं गेलं, ते सपशेल खोटं आहे. त्यात माझं नाव घेण्यात आलं. मी असा कुठलाही आक्षेप घेतला नाही किंवा कुठे साही नाही केली नाही. ही न्यूज सपशेल खोटी आहे. माझा कुठलाही असा विरोध नाही आहे. नवनीतजी राणा ह्या आमच्या नेत्या आहेत आणि आमच्या नेत्या राहतील.
अशा प्रकारे नवनीत राणांविरोधात आवाज उठवणाऱ्या 22 जणांपैकी बहुतांश उमेदवार आता पलटल्याचं समोर आलंय. मग ती तक्रार कुणी केली असा सवाल उपस्थित होतोय. भाजपचा एक मोठा गट नवनीत राणांविरोधात असून त्यांनीच हा खोडसाळपणा केला असल्याचीही चर्चा आहे. खरं तर जेव्हा तक्रारीचं हे पत्र समोर आलं तेव्हा भाजपकडून तक्रारीची गंभीर दखल घेतली जाईल असं सांगितलं गेलं. याची सखोल चौकशी करून कारवाईचं आश्वासनही दिलं गेलं. पण काही वेळातच तक्रार करणाऱ्यांनीच घुमजाव केल्याचं समोर आलं. मग नेमकं खरं काय? नवनीत राणांविरोधात भाजपचाच एक गट कार्यरत आहे का, ज्यानं हा तक्रारीचा डाव टाकला आणि लगेच माघारी घेतला? की खरंच नवनीत राणांविरोधात असंतोष आहे जो या निमित्तानं उफाळून आलाय? कारण पत्रात लिहिलेल्या तक्रारीनुसार प्रचारादरम्यान नवनीत राणांनी युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी मतदानाचं आवाहन केलं होतं. तसे व्हिडिओही समोर आले होते. शेवटच्या 5 दिवसात नवनीत राणा खुलेआम भाजपच्या विरोधात प्रचारात उतरल्या होत्या. भाजपचे उमेदवार डमी आणि युवा स्वाभिमानचे उमेदवार हेच खरे असा आक्रमक प्रचारही नवनीत राणांनी केल्याचा आरोप पत्रात करण्यात आलाय. त्यामुळे नवनीत राणांनी पती Ravi राणांच्या पक्षासाठी मतं मागितल्यानं भाजप उमेदवारावर अन्याय झाला का किंवा त्यांचा पराभव झाला का याची आता चर्चा सुरू आहे. आता पराभूत उमेदवारांनी व्हिडिओतून स्पष्टीकरण दिलं असलं तरी हा मुद्दा इतक्या लवकर थंड होईल अशी चिन्ह नाहीत. भाजपमध्ये अंतर्गत वाद आहे का, नवनीत राणांचं काय म्हणणं आहे हे सगळं स्वतः मुख्यमंत्री फडणवीस जाणून घेणार असल्याचं समजतंय. त्यामुळं आता माघार घेणारे ठाम राहतात की राणांविरोधातला राग उघड व्यक्त करतात हे पाहावं लागेल. पण भाजपसारख्या शिस्तप्रिय पक्षात अशा प्रकारे गोंधळ समोर आल्यानं पार्टी विथ डिफरन्सच्या भूमिकेला गालबोट लागल्याचं समोर आलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत.कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.